नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या नवव्या गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनुराशीच्या या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेणार आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या जी काही माहिती आहे, ज्या गोष्टी आहेत, ह्या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार, दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील, मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. परंतु असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं योग्य पद्धतीने नियोजन, लक्ष ठेवू शकता या महिन्याच्या हालचालींवरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यातले कोणते करायचे आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा जुलै महिना जो आहे हा आपल्या धनुराशीसाठी कसा असणार आहे आणि कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम, शुभ अशुभ. आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह रवी सोळा जुलैपर्यंत सातव्या घरामध्ये, तर लाभस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र ग्रह त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे कुंडलीच्या सातव्या घरात वृषभ राशीमध्ये सव्वीस जुलैपर्यंत राहणार आहे. ज्याचा सर्वाधिक लाभ हा व्यावसायिक मंडळींना, व्यावसायिक प्रगतीसाठी, व्यवसायासाठी सरकारी कामं ज्यांना मिळवायचे त्यांच्यासाठी, सरकारी योजनांच्या सर्व प्रकारचा लाभ मिळवण्यासाठी, आर्थिक उत्पन्न व्यवसायातलं वाढवण्यासाठी, व्यवसायात नवीन गुंतवणूक करण्यासाठी उत्तम राहील. परंतु असं असलं तरी कागदपत्र जी असतात, डॉक्युमेंट्स, त्या संदर्भामध्ये मात्र काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं राहील. पण नवीन लोकांशी उधारी, उसनवारी, नवीन व्यवहार करतेवेळी अत्यंत सावधता आणि सावधानता बाळगावी लागणारे, शक्यतो असे व्यवहार टाळलेले बरे राहतील नवीन लोकांबरोबर. कारण व्यापाराचा कारकग्रह जो आहे तो आहे बुध. हा कुंडलीच्या आठव्या घरातून संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करणार आहे आणि अष्टम स्थान हे अशुभ स्थान समजलं जातं, ज्यामुळे नवीन ओळख करून घेताना समोरच्या लोकांवर एकदम विश्वास टाकायचा नाही. तसेच कोणत्याही प्रकारच्या सायबर फ्रॉडपासून आपल्याला सांभाळून राहायचं आहे. शक्यतो या काळात कुठल्याही प्रकारचे बँकिंग, आर्थिक, कायदेशीर व्यवहार हे या संदर्भात कोणालाही जामीन न राहिलेलं उत्तम, नाहीतर आपल्या अडचणी मात्र वाढू शकतील. आत्ता नाही वाढल्या तर भविष्यात.
कोणतेही काम मध्यस्थांच्या मार्फत करणार असाल तर एकदम मोठा व्यवहार यांच्या मार्फत करणं टाळा. त्यामुळे आपली सर्व माहिती मध्यस्थांना सांगू नका, काही गोष्टी गुप्त ठेवा. काम होण्याच्या आधीच कोणतेही आर्थिक व्यवहार मध्यस्थ यांच्याबरोबर करू नका. नुकसान व फसवणूक होण्याची शक्यता जास्त आहे. मात्र हाच बुधग्रह व्यवसायानिमित्ताने देश विदेशातील प्रवास दाखवतो आहे, ते करायला हरकत नाही. त्यावेळेला सुद्धा आपली महत्त्वाची कागदपत्र, डॉक्युमेंट्स, मौल्यवान वस्तू मात्र सांभाळायच्या आहेत. या संपूर्ण महिन्यासाठी शुक्र ग्रहाची साथ विवाह इच्छुक मंडळींना उत्तम लाभणार आहे. तेव्हा मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी प्रयत्न या महिन्यात करायला हरकत नाही. पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा मंगळ ग्रह अठ्ठावीस जुलैपर्यंत भाग्यस्थानामध्ये राहणार आहे. याचा लाभ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, परदेशातील शिक्षणाचा निर्णय यासाठी उत्तम होईल. तसेच आपल्या राशीच्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या शैक्षणिक व सामाजिक आर्थिक प्रगतीचा जो आलेख आहे तो वाढताना दिसल्यामुळे सुखावणारा राहील आणि म्हणूनच मुलांच्या भाग्यासाठी, भवितव्यासाठी, शिक्षणासाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास पालक म्हणून आपण अवश्य या महिन्यात घेऊ शकता. मंगळ ग्रह हा जागेच्या व्यवहारासाठी, खरेदी विक्रीसाठी, गुंतवणूक करण्यासाठी अनुकूल व शुभ समजला जातो. तेव्हा जागेच्या व्यवहारामध्ये आपण काही निर्णय घेऊ इच्छित असाल तर हा महिना उत्तम. जी मंडळी नोकरी किंवा व्यवसाय निमित्ताने इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, इंजिनिअरिंग, तंत्रज्ञान, जागेचं प्लॉटिंग करणं अशा क्षेत्राशी जोडलेली आहेत त्यांच्यासाठी हा मंगळ ग्रहाचा शुभयोग भाग्यस्थानातला कार्याचा विस्तार करण्यासाठी, कार्यवृद्धी करण्यासाठी, तसेच याच क्षेत्रामध्ये ज्यांना परदेशी तंत्रज्ञान मिळवायचे आहे अशा व्यवसाय वृद्धीसाठी परदेश यात्रा करायच्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना व हा मंगळ ग्रहाचा योग शुभ व लाभ राहणार आहे देणारा. सव्वीस जुलैपर्यंत स्वतःच्याच राशीमधून गोचर भ्रमण करणारा शुक्र ग्रह नोकरदार मंडळींना नोकरीत आर्थिक स्थिरता देण्यासाठी अनुकूल राहील. तर ज्यांना चांगल्या पगाराच्या नोकरीसाठी असलेल्या नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी अवश्य याबद्दलचा निर्णय घेऊ शकता, अर्थात योग्य माहिती मिळवून. मात्र शनीची पनवती सुरू असल्यामुळे हे जे निर्णय आहेत ते योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन करूनच घ्यायचे आहेत, म्हणजे निर्णय चुकण्याची शक्यता कमी राहील. तर जी मंडळी नव्याने नोकरीचा शोध घेत आहेत त्यांच्या प्रयत्नांना चांगलं यश मिळवून देणारा हा महिना राहणार आहे. परंतु असं असलं तरी नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी मात्र थोडी जास्त मेहनत घ्या असं आपल्याला बुधग्रह आठव्या घरातून गोचर भ्रमण करतोय तो सांगतो आहे. आपला आत्मविश्वास कमी होणार नाही यावरती मात्र काम करावं लागेल. शुक्र, रवी, गुरु या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यामध्ये उत्तम लाभेल. तर सरकारी नोकरीचे प्रयत्न पहिल्या पंधरवड्यामध्ये ज्यांना करायचे आहेत त्यांनी अवश्य करावे. ज्यांना डोळ्यांचे आजार आहेत, पाठीच्या मणक्याचे, हृदयविकार या संदर्भातल्या समस्या सुरू आहेत त्यांनी या महिन्यात विशेष या आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष न करता काळजी घेणं आवश्यक राहील. विशेष करून सोळा जुलैनंतर अधिक लक्ष द्या असं ग्रहमान सांगत आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचा अशा रीतीने सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला यातलं मार्गदर्शन दिलं जातं हे आधी जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून <clears throat> किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे व्हॉट्सअप तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर <clears throat> आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो. चला, शेअर मार्केटचा या महिन्यातला जर विचार केला तर गुंतवणुकीसाठी या महिन्यात finance, engineering, power, F M C G, I T, chemical हे सेक्टर आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील आणि डिफेन्स सेक्टरसुद्धा. <clears throat> इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा असणार आहे. मात्र उतावळेपणा करून निर्णय घ्यायचे नाही, थोडा संयम ठेवूनच ट्रेड करावे लागतील. मुलांच्या नावाने नव्याने गुंतवणूक करण्यासाठी, नव्याने डीमॅट अकाउंट उघडण्यासाठी हा महिना शुभ राहील. मंडळी, ही होती या जुलै महिन्यातली महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनिक राशीफळ. हो, अगदी एक ते एकतीस जुलैपर्यंतचं. त्यामुळे या महिन्यातले जे शुभ अशुभ दिवस आहेत ते नक्की कुठे आणि कसे सांभाळायचे ते समजायला अजून सोपं जाईल. महिन्याची सुरुवात ही आपल्याला बऱ्यापैकी शुभ राहणार आहे, कारण महिन्याचे पहिले सहा दिवस एक ते सहा जुलै नोकरदार मंडळींना लाभाचे, वरिष्ठांची साथ मिळवण्यासाठी उत्तम असणार आहे. नवीन नोकरीच्या शोधात असलेली जी नवोदित तरुण मंडळी आहेत त्यांनी जर जरा अधिक हा योग चांगला फलदायी राहणार आहे, त्यामुळे शोध घेतला चांगल्या नोकरीची संधी मिळण्याचा योग आहे. मित्रपरिवार, नातेवाईक यांची साथ या काळात उत्तम राहील. सात आठ जुलै M N C multinational companies किंवा परदेशात नोकरीचे प्रयत्न करत असल्यास इथे आपल्याला संधी मिळण्याचा योग आहे. मेहनत मात्र अधिक घ्यावी लागेल, तसेच खर्चावर मात्र नियंत्रण ठेवायचं आहे. नवीन खर्च, नवीन गुंतवणूक, नवीन काही दुसरे व्यावहारिक निर्णय घेताना थोडी सावधानता ठेवायची आहे. थोडेसे त्या बाबतीत मात्र हे अशुभ दिवस राहतील आणि आरोग्य सांभाळायचं आहे. नऊ ते पंधरा जुलै पुढचे सात दिवस हे उत्तम महत्त्वाच्या कामासाठी, नवीन लोकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी, कामाची सुरुवात करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी, तयार करण्यासाठी स्वतःवर काम करण्यासाठी अनुकूल वातावरण निर्मिती या काळात राहील. कुटुंबातील कार्याची जबाबदारी मात्र थोडीशी वाढताना दिसेल, त्यामुळे आर्थिक नियोजन करून चालल्यास काळजी नसावी. स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी महत्त्वाचे आर्थिक निर्णय या काळात जर घेत असाल तर मुद्दामून घ्या, उत्तम दिवस. सोळा सतरा जुलै थोडीशी चिंता वाढवणारे दिवस, मात्र घरासाठी काही नवीन गोष्टींची खरेदी करायची असेल तर या दिवसात करू शकता. अठरा एकोणीस जुलै विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाचे काही इंटरव्ह्यू असतील तर त्यासाठी घेतलेली मेहनत निश्चितच वाया जाणार नाही. नवीन गुंतवणूक करण्यासाठी, नवीन आर्थिक लाभ मिळवण्यासाठी संधी देणारे हे दिवस राहतील. खरेदी, विक्री, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग अशा बाबींसाठी, व्यवहारासाठी हे अनुकूल दिवस आहेत. वीस एकवीस जुलै हे दोन दिवस मात्र आरोग्य सांभाळायचे, मानसिक व शारीरिक दगदग, त्रागा थोडासा कमी होईल याकडे लक्ष द्यायचं, तर काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे, शांत राहायचं आहे. बावीस तेवीस जुलै विवाहाची बोलणी करणं, नवीन नातेसंबंध जोडणं, नवीन लोकांशी जोडणं, व्यावसायिक मंडळींसाठी हे शुभ दिवस असतील. कोर्ट कचेरीची कामं करायची असतील तर हे दिवस अनुकूल असं वातावरण देतील. चोवीस पंचवीस सव्वीस जुलै थोडं वादावादीपासून लांब राहा. मानसिक ताणतणाव, दगदग सांभाळा. पथ्यपाणी आरोग्याच्या बाबतीत जरा जास्त लक्ष देऊन सांभाळा, आरोग्याकडे दुर्लक्ष नको. सत्तावीस ते एकतीस जुलै हे महिन्यातले शेवटचे पाच दिवस अतिशय उत्तम, शुभ आणि भाग्यकारक. धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्याची सुरुवात ज्यांना करायची त्यांनी या दिवसात अवश्य विचार करू शकता. वडिलोपार्जित धन संपत्ती, कार्य, जमीन जुमला, व्यवसाय यासाठीचे काही निर्णय घ्यायचे असतील, त्याच्यातली काही इन्व्हॉल्वमेंट वाढवायची असेल तर उत्तम दिवस, लाभाचे आणि आनंदी दिवस. तर म्हणजे ही झाली या जुलै महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची एक ते एकतीस तारखेपर्यंतची माहिती. आता आपण जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवायचे आहेत, काही अशुभ परिणाम कमी करायचे आहेत, तर काय करायचं आहे आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये रविग्रहाची साथ मिळवण्यासाठी रोज ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. तर विष्णू सहस्त्रनाम करायला विसरू नका. त्याचप्रमाणे नवग्रह स्तोत्र जर आपल्याला उपलब्ध झालं तर त्याचाही रोज एक पाठ सकाळच्या वेळेत केलेला उत्तम राहील. मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपण ज्योतिष कट्टाच्या वतीने जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्याची आम्ही नेहमीच माहिती देतो. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचा संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. आमचा नंबर मगाशी दिलाच आहे, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक पाठवलं जाईल घरपोच. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्रसुद्धा आपल्याला मागवायची असतील. विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, स्मरणशक्ती, एकाग्रता, अभ्यासातली आवड निर्माण करण्यासाठी सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र हे सुद्धा आपल्याला मागवायचे तर आधी व्हॉट्सअप करा, मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे मंडळी, आता चातुर्मास सुरू होतोय. या चातुर्मासामध्ये विविध प्रकारची व्रतवैकल्य आपण करत असतो, देवतांचे मंत्रपाठ करत असतो. आम्ही ज्योतिष कट्टाच्या वतीने हे नवीन पुस्तक पब्लिश करत आहोत. याची सुद्धा आपण ऑर्डर देऊ शकता एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. ही आहे अष्टोत्तर शतनामावली. या पुस्तकामध्ये जवळजवळ सत्तावीस देवता यांचे एकशे आठ नावांचं संकलन केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना अशा प्रकारच्या धार्मिक आणि आध्यात्मिक मंत्र साधनेची आवड आहे त्यांनी अवश्य हे पुस्तक मागवू शकता, अष्टोत्तर शतनामावली. तर मंडळी, आपल्या वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढवायची असेल तर आपल्या वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत या धूपदीप पात्रामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करत घंटानाद करत शुद्ध कुठल्याही पवित्र मंत्राचा जप करत संपूर्ण वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ हा अग्नी वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली नकारात्मक ऊर्जा कमी होणं, चैतन्य ऊर्जा वाढणं याला निश्चित खूप सुंदर मदत मिळते. याची माहितीसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण ऑर्डर देऊ शकता. मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या धनुराशीच्या मंडळींना सुखसमृद्धीचा आणि आपल्या इच्छापूर्तीचा जाऊ ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.